माझं दादा साईफ भाकरी चालली जातात नंतर भाकरी करून नंतर भाजी करायची त्याच्या आधी भाकरी करायची रात्री चला मिठाचा तरी पण म्हणजे थोडाफार भाकरी कापून घेऊन डाळ टाकली याची भिजराची डाळ खांदा करायची

पाहिजे ना गावाकडं आपल्याला तिकडं बी पाहिजे आपला तिकडं बी पडतोय अंगा वापर पडाय खायला गावाकड

होता तुमच्याकडं पाऊस केलं कुठून बघतात ते कमी करून सांगा पावसाचं वातावरण कसं होतं ना गावाकडून एकदम मस्त पैकी भाकरी गात त्यासोबत चांगल्यापैकी पांढर्या थोडा कमी झालाय चहा बेचन बेचे चहा पण व्हायरे का कसं नाही व्हायरे का नाही बेजी वाटते तर बेचन माहिती ती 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 करूं। ती करूं। तर मला कसं काढले बर ठीक आहे तर हवं का फ्रेंड जगाच्या भाकरी हे करायचं ही थापली आहे चला भेटू आपण व्हिडिओमध्ये